नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वयंपाक चालू आहे, भाजी केली आहे इकडं, ढोबळी मिरची, शिमला मिरच केली आहे, चपात्या व्हायच्या तर. आणि चिवूची चाललंय बॉटल भरायचं, त्यांचं चाललंय शाळेचं आवरायचं. कुरिअर पॅक करत होती, त्याच्यामुळे जरा चपात्या करायला लेट झालं. 8:30 वाजल्यात इथं. अजूनही पॅकिंग केलेल्याचा इथंच राडा आहे. लोणच्याची ऑर्डर होती 4-4.5 किलोची, पॅक केली, ह्यांच्यापाशी दिली, म्हणजे परत परत डबल डबल जावं नाही लागत. आता काय 5-6 चपात्या लगेच लाटते आणि पोरींचं डबा वगैरे झालं, पोरींना लावते. थांबा, अजून चपाती व्हायची आहे, हो का? डबा घ्यायची तयारी. विण्या बिण्या बांधल्या तर छान दाखव की तुझी विण्या दाखव की, विण्या बांधल्यात कशा.
माझे दोन तर.
तर चाललंय असं सकाळच्या पारी जरा घाय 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 घाय. अनुष्काच काय चाललंय बाळा? तुझ्या वह्या आणि पेन भरा.
हा, सगळं भरले.
काल विसरलं होतं, पेन विसरला होता, तर त्याच्या पेन आहे,
पेन आणि पेन विसरलेली आणि ही विसरले.
वही विसरलेली.
ABCDची पेन.
तर हाय आज मस्त वाईज वातावरण आहे, आज काय ऊन पडलेलं नाही, कसं वातावरण आहे, आभाळ आल्यासारखं वातावरण आहे आज.
इथं साईन खूप.
का आपली मेथी पण चांगली आली आहे उगवून, हो का इकडं अशी सगळी मेथीच केली ही पूर्ण इकडं पण अशी, आणि पलीकडं तिकडं वांग्याच्या खाली कोथिंबीर केली आहे.
आज किती डेट आहे ग? आज किती डेट आहे?
आज आहे 25 आहे.
25
तर अनुष्काचा
June 2020.
चला बाकीचा व्हिडिओ नंतर काढते, चपात्या करून घेते.
चला तर मम्मीच्या होत आल्यात चपात्या, एक गोळा राहिलाय. काय मग मम्मी?
काय म्हणते?
इकडून बघ. काय नाही तर मम्मीच्या चालल्यात चपात्या.
हो चाललं की आता डबा बांधायचा तुमचा, जेवायला घ्या तुम्ही, जेवा.
हो, थोडं थोडं जेवतो.
डब्यात एक एक लोणच्याची फोड टाका, भाजी भरा, चपाती थंड व्हायला ठेवा.
हो.
चू घे भांडत, तुला हे देते, भाजी देते मी जेवायला. तर चाललंय
तर आमच्यात आज ढोबळी मिरची केली आहे, शिमला मिरची.
<laughs> आधी आपण ढोबळी म्हणतो, मग शिमला म्हणतो. आम्हाला सवय येते ढोबळी मिरची ढोबळी मिरची ढोबळी मिरची म्हणायची आहे का नाही?
हो.
लय फोन नको हलवू बाळ.
माझ्या हातात गेलं. पोहून पोहून लय हात दुखायला लागला.
हो, सकाळचं 6 ते 6:15 विहिरीत शिरत्यात, ते 8 8:30लाच बाहेर येतात.
कंटाळा आला.
कंटाळा आलाय का?
<laughs> आज सगळीच हो, सगळीच पोहत होती आज.
पोहायला जायचं, पोहायला जाते का? जाते ना?
म्हणजे दीपक काका, इशिता आणि आरव पण आलती. परत कोण ग त्यांचं नाव काय?
ते हे बी येतात, आपले MIDCतले मदने.
हां, ती पण येतात.
मदने पण येतात, त्यांच्या पोरांना पोहायला येत नाही, ते पण येतात पोरांना पोहायला.
आणि आम्ही काय परत दीपक काका, पप्पा पप्पा आणि
हा, हे पण आज गेले विहिरीत डुबकी मारून आलं.
हो.
रोज घरी आंघोळ करतात गार पाण्याने, पण आज विहिरीत गेलं म्हणलं बघता एकदा कसं वाटतंय ते.
मम्मी, विहिरीत उतरलं उतरलं गार पाणी लागायचं.
लय दिवस झाला पोहला असतील का नाही?
मम्मी, विहिरीत उतरलं उतरलं गार पाणी लागायचं, मध्ये गेल्यावर गरम लागायचं.
काय?
अच्छा, बडबडीचं काय ग बडबडी?
अच्छा. बडबडी.
काय बांधले बडबडी?
शाळेत बी इतकीच बोलते का ग तू? इकडे हो टोपल्यापासून.
बडबडीने काय बांधले? शेंड्या बांधल्यात. तर उद्यापासून मी पण जाणार आहे. जर युनिफॉर्म आणणार आहे मम्मी आज.
आज काय पप्पा गेले गाडी घेऊन, भवानीनगरला जायचंय तर गाडीसाठी राहते.
बरं, आपण 5 वाजता आणू जाऊ.
हो, जाऊ आपण संध्याकाळी, पप्पा आले का नाही 6 वाजेपर्यंत बोलू आणि मग जाऊ आपण दोघी.
हो.
मला पण.
तर आज आम्ही जातो युनिफॉर्म आणायला. आणि चिवला काय शाळेतच मिळतो.
तिला शाळेत मिळतात.
पण दिलंच नाही आणि.
देताल की देतात. काय नाही तर बाय सगळ्यांना. बाय चिव.
बाय.
चला बाय.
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 झालं जेवण वगैरे झालं त्यांचं, चाललंय आता. सायकल आहे का व्यवस्थित?
नाही, मी नेहमी सायकल जात नाही.
काय म्हणली?
नाही.
लय चिडी पोरगी या.
आवाज जाते सारखी.
काय करावं काय ग?
काय अगं नाही, पुढच्या नाही, मागच्या नाही.
चांगली ती हो का सायकल? पुढच्या चाकात हवा नाही. का बर?
अगं तो जस्त का नाही काल तर का नाही लय हवा भरली, फुटल टायर एवढी भरली, पण तिथं जास्त तर ती हवा गेली.
पप्पा का माघारी आलं? काय झालं? अरे देवा, ते आलं माघारी.
येते ती
कुरिअर टाकून आलात काय?
हा.
काय झालं?
जेवायला आलो.
जेवाय आले व्हय? बर.
इतक्या लवकर.
तो स्वयंपाक केलाय ना?
नाही, काहीतरी झालं असेल, विसरलं असेल काहीतरी. काय विसरलं?
राहुलच्या चावी गाडीच्या डिक्कीत.
<laughs>
आणि आज गाडी गेलो रेशमा वहिनीची घेऊन. सकाळ सकाळ तिने नात लावला वहिनीने. म्हणले गाडी आम्हाला लागते, नका नेऊ.
कशाला न्यायची? न्यायची नसते.
जात नाही झाला.
मी चल आपण जाऊ घेऊन गाडी.
बरं असू द्या, आले ते घरी, जेवण वगैरे करून जातील आता. जावा दमादमाने जा. हां,
टाटा.
अगं मी नाही जाणार,
बाय.
बाय बाय.
मी काल फ्री होते.
I लुटुक लुटुक, अय लुटुक लुटुक, I bye.
Bye.
गेली.
अनुष्का आली. अनुष्काचं काय झालं? काय झालं ग?
ती कसली सायकल आहे?
ज्ञानूची बी तसलीच आहे. येऊ का सोडवायला?
नाही, आहे चांगली पण ती नको म्हणते.
सोडवायला येऊ का?
नको येऊ, राहू.
का ज्ञानूची कसली आहे?
तुझ्या सायकलला काय झालंय?
म्हणलं तरी जुनी टूप टाकली या.
मग
आता हवा जाते सारखी.
अगं दोन टुपा आणून दिली ते मी बापूंला नवीन.
एकच बसावली, एक बसावलीच नाही.
आता हे चालूच झालं रोजचं.
दुसरी बसावली.
जेवण चाललंय त्यांचं आणि चहाची फरमाईश आहे त्यांची. तर आता एकदा चहा बनवते आणि मग माझ्या कामाला लागते. आपला आताशी स्वयंपाक झालेला आहे, अजून भांडी बाकी आहेत, कपडे बाकी आहेत, झाडून पुसून बाकी आहे, बरंच काम बाकी आहे आपलं सगळं. तर उरकायचं, त्यांना चहा देते करून एकदा. मस्त मध्ये चहा बनवते. चहा करायचा का कॉफी करायची?
कॉफी कर.
कॉफी करायची ना. आलेत म्हणजे कसं आहे, सकाळचं मला वाटतं आज किती वाजता गेलता? 7, 7:15ला गेला असाल.
हम्म.
आत्ता वाजलेत 9:30, 9:45 वाजत आले. तर आलेत तर जेवले, एक दीड चपाती खाल्ली, थोडीशी सिमला मिर्च.
हा बोला की मिस्टर.
आणि आता इथं फोन ठेवते, चहा बनवते.
नमस्ते. येईनच नाही. काय म्हणलं तुम्हाला पुण्याला तुम्ही गेलता ना गाडगे?
आता काय करायचं, फोन ठेवला तिथं ह्याच्यावरती. आता असाच व्हिडिओ काढावा लागेल, कारण सगळं तुम्हाला दाखवायचं म्हणल्यावर आहे ना, फोन कुठंतरी एका जागेवर ठेवूनच असा व्हिडिओ काढावा लागेल. तर छान आता कॉफी झाली आपली. चला पाय काढा. <laughs> तर काय नाही, पितो कॉफी. कसा वाटला पूर्ण व्हिडिओ सांगा कमेंट करून.
हम्म.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.